सध्या मी अंजनावळे या गावामध्ये आहे आणि आपण घरोघर जाऊन रिपोर्टिंग करतोय. सध्या माझ्या समवेत फॅमिली आहे. काय आहे ताई, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव ना सुंदराबाई मारुती कोकणे.
गाव कोणतं आहे?
अजून
एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आता लागतात आहे. देवराम शेठ लांडे यांच्या सून माई लांडे हे आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हां आहे.
अजून इतर महिला आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण पसंतीचा चेहरा?
आम्हाला वाटतं आम्हाला वाटतं माया लांडेला करावा.
का बरं?
का म्हणजे ती आहे ना गोरगरिबाला मदत करणार बाई, कुठे पण धावून येणार माणूस आहे तो. तो पण तिचा सासरा पण चांगले, ती पण चांगले आणि ती काहीतरी करेल ना आम आपल्या समाजासाठी.
हं, हं. देवराम लांडेंनी काय कामं केली त्या भागात?
त्यांच्या काळात त्यांनी भरपूर कामं केली, पण सूनबाकी आहे त्यांची.
बरं. येतात का त्या इकडे, येतात का कधी?
येतात ना, काय असलं तरी येणार तिथं.
काय वाटतं तू?
लग्न असला तर येणार, काय असला तरी येणार.
हं. कसं काय स्वभाव वगैरे कसं काय?
उत्तर कार्य असलं चांगला स्वभाव आहे, चांगला स्वभाव आहे म्हणूनच आम्ही जीव काढतो ना.
हं, हं. या निवडणुकीला कसं काय वातावरण कसं काय तुमच्या भागातून?
चांगले आमचं वातावरण. माहीत बरीच लोक ओळखीत्यात, बरीच महिला ओळखीत्यात, बऱ्याच महिलांचा पाठिंबा लोकांचा पण आहे
हं, हं. अंजनावळे गावातून पाठिंबा आहे?
आहे.